सगळ्या बॅग्स पॅक केल्यात आणि आता हे फायनल मी थोडंफार पॅक फायनली सगळं आवरून आम्ही आता निघालेलो आहोत. आणि हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओच्या थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असणार आहे की आम्ही कुठेतरी चाललेलो आहोत ट्रिपला. तर कुठे चाललेलो आहोत वगैरे या सगळ्या गोष्टी हळूहळू व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करते. पण पहिल्यांदा मी करते आहे पॅकिंग. आणि ह्यावेळेसची जी ट्रिप असणार आहे तर आपल्याला फ्लाईटने नाही जायचं आहे, कारने जायचं आहे. म्हणजे थोडं तसं जवळच आहे म्हणू शकतो, 3 तासाचा प्रवास असणार आहे. सो त्यासाठी लागणारं सगळं साहित्य मी एकत्र करते. सगळ्यात आधी तर किचनचं साहित्य. जेव्हा पण आम्ही कुठेही ट्रिपला गाडीने जातो तर आम्ही आपलं जे भारतीय जेवण आहे त्यातलं थोड्याफार वस्तू का होईना घेऊन जाण्याचा आमचा प्रयत्न असतो, कारण की दिवसभरातलं एक जरी मील इंडियन असेल ना तर आपल्या पोटाला छान वाटतं, हॅपीनेस राहतो. सो आणि घरी बनवलेलं कधीही चांगलं बाहेरचं खाण्यापेक्षा. सो जिथे काही पर्याय नसतो तिथे तर बाहेरच खातो ऑफकोर्स, पण जिथे पॉसिबल होतं तिथे मात्र आवर्जून मी सगळ्या घरातल्या गोष्टी घेऊन जाते. सो मी कालच लिस्ट काढून ठेवली होती की मला काय काय गोष्टी घ्यायच्या आहेत सोबत. तर ही आहे लिस्ट आणि त्यातल्या ऑलमोस्ट बऱ्याचशा गोष्टी मी आता घेतलेल्या आहेत. इथे काय काय गोष्टी ठेवलेल्या आहेत आणि जसं जसं किचनमधनं एक एक गोष्ट इथे ठेवतीये तसं तसं टिक मार्क करतीये, सो that माझ्याकडनं काहीच विसरायला नको. आणि माझी भरपूर धावपळ पण चालू आहे, पण तरीही मला जसं पॉसिबल होईल तसं मी तुमच्याबरोबर सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. किचनचं माझं बऱ्यापैकी सामान पॅक करून झालेलं आहे आणि आता इतर गोष्टी घ्यायच्या आहेत. कपडे ना मी कालच सगळे एका ठिकाणी एकत्र करून ठेवले होते. आणि आता तुम्ही म्हणाल की आज जायचं आहे तर तू आजच का पॅकिंग करतेस? तर त्याचं रिझन हेच आहे की म्हणजे आज आम्हाला जिथे जायचं आहे तिथे जायला तर एकतर 3 तास लागणार आहेत, प्लस गाडीने जाणार आहे. सो तसा फ्लेक्झिबल टाईम आहे आणि तिथे जी राहण्याची आपली सोय व्यवस्था जे काय असणार आहे तर ते आपल्याला 4 वाजता मिळणार आहे संध्याकाळी. सो आम्ही असं ठरवलं की तोपर्यंत तिथे पोहोचलो तरी ठीकच आहे. आणि ही जी ट्रिप असणार आहे ही 2 नाईट्स आणि 3 डेजची ट्रिप आहे. सो आपल्याकडे अजून 2 दिवस असणार आहेत मस्त एन्जॉय करण्यासाठी. पण सध्या बघा इथे असं वेदर आहे छान आणि आता वाजलेले आहेत सकाळचे 10, 10:15 आणि मस्त आत्ता जस्ट ऊन आलेलं आहे सकाळपासनं. तर म्हटलं बॅकयार्डमध्ये येऊन तुम्हाला दाखवावं कसं आहे वेदर. छान आहे आज, थंडी पण फार नाही आहे. So best time to travel. आणि सकाळपासून एवढी धावपळ चालू आहे की म्हणलं ग्रीन टी प्यायला मला वेळसुद्धा मिळाला नाही, काहीच मी खाल्लं प्यायलं नाही आहे. आणि मुलांचा ऑलरेडी ब्रेकफास्ट झाला आहे. आज सोपा ब्रेकफास्ट दिला मुलांना, जसं सिरियल असतात इंडियामध्ये आपले, जसे कॉर्नफ्लेक्स वगैरे मिळतात ना, तसं सिरियल मिळतात इथे. ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी स्पेसिफिकली सांगते. तर ते सिरियल्स खायला दिले त्यांना. आणि आता मी मस्त ग्रीन टी पिणार आहे, साईड बाय साईड थोडंसं काम पण आवरणार आहे. आणि बाकी इतर गोष्टी तर झालेल्या आहेत. कारनी ट्रॅव्हल करायचं म्हणजे रोड ट्रिप म्हणजे कारचं पण भरपूर काय काय गोष्टी करायला लागतात. तर चेतन सकाळी उठल्या उठल्या पहिले कारचे सगळं क्लिनिंग वगैरे त्यांचं करून झालेलं आहे आणि सामान कसं बसवायचं वगैरे या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत, कारण की आम्ही 5 जण आहे, सुश्रुत, सिया, शौर्य, मी, चेतन. सो त्यामुळं सामान कसं बसवायचं हे पण थोडंसं बघावं लागतं. 2 गाड्या तर आम्ही नेत नाही कुठे असं बाहेर ट्रिपला, एकच गाडी घेऊन जातो. सो त्यामुळे मग चेतन थोडंसं ते फिगर आउट करतायत की सामान कसं बसवायचं, सीट्स कशा अरेंज करायच्या आणि त्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये कारमध्ये ना फ्लेक्झिबल आहेत. तुम्हाला हवं तर मागच्या सगळ्या 2 सीट तुम्ही ओपन करू शकता, पाहिजे तर मिडलच्या 3 आहेत त्या ओपन करू शकता. हे ड्रायव्हर आणि पॅसेंजर सीट तर आहे तशीच आहे. सो असं आहे, पण मागच्या सीटमध्ये ना तुम्ही वेगवेगळ्या अरेंजमेंट्स करू शकता. So that is a best part. त्याच्याने काय होतं की जास्तीत जास्त सामान तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर आपण चाललेलो आहोत विंटर ट्रिपला, म्हणजे या सगळ्या गोष्टी तर पाहिजेच पाहिजे. सो पहिले तर मी इथे सगळ्यांचे व्यवस्थित असे मांडून ठेवले आहेत, जेणेकरून कोणाचंही काहीही विसरायला नको, कारण की this is very important. एखाद्या वेळेस घरातले कपडे वगैरे राहिले तरी चालतील, पण ह्या गोष्टी राहून बिलकुल चालणार नाही. सो हे माझं जॅकेट आहे, त्यानंतर शौर्य, सिया आणि चेतन, सुश्रुतनी त्याची सेपरेट बॅग भरली आहे. सो मला हे सगळं एका बॅगेत भरून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आहे टोप्या सगळ्यांच्या. तर या दोन दोन एक्स्ट्राच्या टोप्या मी घेतलेल्या आहेत, इन केस ओल्या वगैरे झाल्या तर म्हणलं 2 टोप्या असू दे. आणि तिथे चेतनची टोपी आणि इयरमफ आहेत. इकडे ही टोपी ही कोणाची?
सुश्रुतनी पण लाईन बनवली आहे तिथे, पण तो अजून जमा करतोय.
अच्छा, ही सुश्रुतची, अच्छा ही सुश्रुतची लाईन आहे. तर त्याची इथे टोपी आहे. हे सुश्रुतसाठी नवीन ग्लव्स घेतलेले आहेत, ते अजून ओपन नाही केलेले. इथे चेतनचे ग्लव्ज आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मुलांचे, सो मुलांसाठी पण नवीन घेतलेत, कारण की मागच्या वर्षीचे जे असतात ना तर ते येत नाहीत, मुलांचे हात मोठे होतात, तर त्यामुळे प्रत्येक वर्षी ह्या गोष्टी काइंड ऑफ नवीनच घ्यायला लागतात. हे शौर्यासाठी घेतलेले आहेत ग्लव्ज आणि हे सियानासाठी घेतलेले आहेत. त्यानंतर हे माझं आहे, हे इयरमफ आहेत, हे लागतील, टोपी ही एक्स्ट्राची आहे. त्यानंतर हे माझे ग्लव्ज आहेत. तर हे ग्लव्ज कसे आहेत की नुसते हे पण घालू शकता आणि जर का पण हे वॉटरप्रूफ नाही आहेत, तर म्हणून मग मी हे एक्स्ट्राचे पण घेतलेले आहेत, जे की ह्याच्यावरती घालता येतील आणि हे वॉटरप्रूफ आहेत. सो हे असं सामान सगळं इथे मी मांडून ठेवलेलं आहे, कालच मांडून ठेवले. आता ते सगळं मी बॅगेत भरून घेणार. ह्याच्यामध्ये फक्त सॉक्स आणि बूट ठेवले नाही आहेत, कारण की ते गराजमध्ये ठेवलेले आहेत.
विंटर ट्रिप म्हणजे तिथे बर्फ तर असणारच आहे, स्नोमध्ये आपण चाललेलो आहोत. सो मुलांचे हे स्नो बीप्स खूप इम्पॉर्टंट असतात, कारण की मुलं बर्फात खेळतात, खाली बसतात. आणि तुम्हाला माहितीच आहे, मागच्या वर्षी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं आणि हा स्नोमॅन बनवतात.
And he makes snowman.
तर मग त्या सगळ्यासाठी व्यवस्थित स्नो गिअर्स असणं खूप गरजेचं आहे.
And me eat snow.
<laughs> शौर्य म्हणतो स्नो खायचा, पण क्लीन असेल तरच खायचा. Okay, Fresh snow असेल तरच खायचा.
Fresh snow.
Yeah, my hands are clean.
या हँड्स.
ठीक करा.
तर हे स्नोबीब आहे ते सियानासाठी घेतलेलं आहे आणि मुद्दामून दोघांना सेपरेट वेगवेगळे कलर घेते, कारण की मग सापडायला सोपं जातं. एवढ्या थंडीमध्ये हे कोणाचं हे कोणाचं असं होतं, तर मग ते व्हायला नको म्हणून सियानाचं सगळं पर्पल आणि पिंक केलेलं आहे आणि शौर्याचं सगळं थ्रू आउट ब्लॅक आहे. तर हे जे आहे ना ते सियानाचं स्नोबीब आहे. तर ह्याची चेन अशी इथे ओपन होते आणि हे जेव्हा आम्ही सियाना शौर्याला वेअर करू आणि ते जेव्हा बर्फामध्ये खेळायला वगैरे जातील तर ते तुम्ही बघालच तसं. ह्याला आतमध्ये पूर्ण इन्सुलेटेड मटेरियल वगैरे असतं आणि ऑफकोर्स वॉटरप्रूफ असतं, कारण की बर्फात.
आणि वॉटरप्रूफ असतं.
की हे पण आता नवीन घेतलेत म्हणून मी पिशवीतून काढते, कारण की मागच्या वेळेसचे जे होते ते मुलांना आता येत नाहीयेत, उंची वाढली आहे मुलांची. सो जसं मी म्हणलं, काइंड ऑफ दरवर्षी जेव्हा पण विंटर ट्रिप असते तेव्हा या सगळ्या गोष्टी विकत घ्यायलाच लागतात. तरी आता ह्यावेळेस आम्ही थोडंसं वाढत्या वयाचं घेतलेत ड्रेस हे, जेणेकरून पुढच्या वर्षी पण अजून एकदा वापरता येतील. बघूया आता, let's see. तर हे असं आहे आणि हे पूर्ण असं घालायचं आणि वरतून मग परत दुसरं जॅकेट घालायचं. चला, आणि जे आपलं हे सगळं फूडचं आहे मी सगळं इथे एकत्र केलंय, तर ते ह्याच्यामध्ये आम्ही भरून घेऊन जाणार आहे यावेळेस. कुठल्या पण मोठ्या बॉक्समध्ये भरून घेतलं ना की मग गाडी पार्किंगला लावल्यानंतर म्हणजे तिकडे बर्फातून ते असं उचलून घेऊन जायला सोपं जातं.
या आणि इकडे तिकडे हलत नाही तर खाण्याचं वगैरे इकडे तिकडे हलून चेपलं वगैरे टोमॅटो वगैरे तर मग सगळं खराब होणार ना, म्हणून मग त्या इग्लू मध्ये सेपरेट
जर तुम्ही हो हा, त्याला इग्लू म्हणतात ऍक्च्युली इथे, म्हणजे कंपनीचं नाव आहे. पण असं एकदा ते असं उचलून आत नेलं की झालं, एवढ्या थंडीत 10 वेळा आत बाहेर करायची गरज नाही लागत.
झालं. येस, करेक्ट.
सो ते खूप इम्पॉर्टंट आहे. चैतन्य आता परत चहा टाकलेला आहे. सकाळपासून आमच्या आवरावरच चालू आहे. सो म्हणलं परत एकदा फ्रेशन अप होऊया, छान चहा पिऊया. अजून एक गोष्ट मला शेअर करायची होती, आता चेतन आहेत तर मी आत्ता शेअर करते की खूप जणांनी मला विचारलेलं की चेतननी तर तुला व्हॅलेंटाईन्स डेला काय,
माझ्यासाठी ही ट्रिप सरप्राईज होती फॉर म्हणजे तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी, कारण की मला लिटरली कालपर्यंत माहित नाही होतं की आम्ही उद्या चाललो आहे. काल संध्याकाळी तिने मला सांगितलं की मी आणि माझ्या मैत्रिणीने असा असा प्लॅन केलेला आहे 3 दिवसासाठी.
<laughs>
So this is your Valentine gift.
हा, आणि चेतनचा बर्थडे पण येणार आहे. सो म्हणलं की चांगला ओकेजन आहे, 3 दिवसाची सुट्टी आहे आणि जसं म्हणले चेतन की आमच्याबरोबर अजून एक फॅमिली असणार आहे, सो त्यांच्याबरोबर मिळून मी हा प्लॅन केला होता आणि चेतनना मग सरप्राईज दिला. आणि मला माहीतच होतं की आता 3 दिवस सलग सुट्ट्या आहेत लॉंग विकेंड असल्या कारणाने, तर म्हटलं this is the best time, आपण चेतनसाठी काहीतरी सरप्राईज plan करू शकतो.
Best surprise, yes.
So आणि त्यांना हेच आवडतं, त्यांना शॉपिंग वगैरेपेक्षा
एन्जॉयमेंट, बाहेर नेचरमध्ये फिरणं, ट्रेकिंग करणं किंवा असं फिरायला, ट्रॅव्हल is Like मजा येते ट्रॅव्हल करायला.
Travel म्हणजे basically. आणि ते पण फॅमिली सोबत, फ्रेंड सोबत, तर म्हणलं तेच करूया, ते खुश होतील. हो ना? डॅडूसाठी सरप्राईज.
Surprise, let's go.
सकाळपासून मी video करते आणि माझ्या आत्ता इथे बसले असे आणि कॅमेरामध्ये बघत होते, तर माझ्या लक्षात आलं की हे लेबल वगैरे असं इथेच होतं. तर मला माहिती नाही सकाळपासून कुठल्या कुठल्या video म्हणजे क्लिप्समध्ये हे लेबल दिसलंय पॅन्टला, बट रिसेंटलीच मी ही नवीन पॅन्ट आणली होती गॅपची आणि लेबल काढलंच नाही मी सकाळपासून, घाई गडबडीत विसरूनच गेलं. तर आता जस्ट मी काढलं ते लेबल. फन पार्ट काहीतरी व्हिडिओमध्ये सगळ्या बॅग्स पॅक केल्यात आणि आता हे फायनल मी थोडंफार पॅकिंग राहिली ती करून घेते. तुझ्याकडे थर्मल वगैरे आहे का?
थर्मल नाही आहे माझ्याकडे.
थर्मल असेल तर घे. तोंडात नको घालू शौर्य, प्लीज. ओके, दे घंटी वाजव. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
मोरया
मोरया मी बाळ तहाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरोबा तू गाल मोठी, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. सगळं आवरून झालंय, बॅग्स वगैरे सगळ्या पॅक केलेल्या आहेत, देवाजवळ दिवा पण लावून घेतला. आणि आता सियानाची केस व्यवस्थित विंचरून वेण्या घालून देते तिला, म्हणजे कसं कारमध्ये वगैरे छान असं झोपता येतं निवांत. आणि एकच गोष्ट महत्त्वाची राहिली होती ती म्हणजे की औषधाचा डब्बा. तर आम्ही जिथे पण ट्रिपला वगैरे जाताना औषधंही लागतातच आणि त्यातून जर मुलं सोबत असतील तर जी इमर्जन्सी लागणारी औषधं आहेत, जसं कधी कधी थंडीने हेडेक होतो वगैरे, तर त्याची औषधं म्हणा किंवा बँडेड्स आणि काय घेतलं, क्रीम घेतलेले आहेत, काही खरचटलं लागलं वगैरे तर. सो असं जनरलच जी औषधं आपण नेहमी घेतो ती घेतलेली आहेत. आणि आता सियानाचे पटकन केस विंचरून घेते आणि मग गाडीमध्ये सामान ठेवून द्या चेतन तुम्ही.
हा, ठेवतो आता, थोडंसं जरा अरेंज करतो इथे आणि मग ठेवून देतो.
ठीक आहे. सियाना, तू कधी शिकणार तुझी तुझी बॅग वगैरे भरायला?
आज मी The bow pouch?
नाही, हां, एव्हरीथिंग. कधी शिकणार तू तुझ्या तुझ्या वस्तू सगळ्या एकत्र?
You mean the one with the bows in it? You mean
The one which we take every time when we travel, the pouch which we Yes.
You mean the spotted one?
आता बस, you just had to speak, कारण की मम्मा शेंडी घालते की नाही.
Uh-huh.
Finally सगळं आवरून आम्ही आता निघालेलो आहोत आणि वाजलेले आहेत 12:30 असे. गाडीचा आवाज.
वर.
ओके, फायनली आम्ही निघालेलो आहोत आणि आता वाजलेले आहेत 12:30 आणि आम्हाला जाण्यासाठी 3 तास तरी मिनिमम लागतील असं वाटतंय, कारण की ट्रॅफिक वगैरे पण लागू शकतं. जसं मी म्हटलं, लॉंग विकेंड आहे, 3 दिवस सलग सुट्टी आहे, तर मग भरपूर जण प्लॅन करतात आणि मग फ्रीवे जो असतो तिथे भरपूर ट्रॅफिक होते कधी कधी. आणि जर आपण लकी असू तर बिलकुल ट्रॅफिक वगैरे काही लागणार नाही. Let's see. पण अशी अरेंजमेंट आहे. सिया इथे बसले, शौर्य इकडे, सुश्रुत इकडे आणि चेतन इथे आहे, ड्रायव्हिंग करतायत आणि मी इथे. पण आता मी मस्त आराम करणार आहे, एक झोप काढणार आहे, कारण की सकाळपासून धावपळ धावपळच झाली आहे सगळं आवराआवर करण्यामध्ये. सो आता आरामात जरा निवांत रेस्ट करणार आणि मग तिथे गेल्यावरती परत मग थोडंसं फ्रेश फील होईल. पण everybody excited for our winter trip?
Yeah.
Yes.
Yeah.
Let's go.
Ganpati Bappa Mangal Murti.
Morya. Morya.
आणि असा आमचा प्रवास फायनली सुरू झालेला आहे. ह्याच्या पुढचा video उद्या मी पोस्ट करेनच सकाळी 10:30 वाजता, पण हा video मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. खूप छान छान video आता तुम्ही पाहणार आहात याच्या पुढचे. सो video बघायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.